हाय, हॅलो, नमस्कार. आज आहे आमच्या भोई समाजाचं वार्षिक स्नेहसंमेलन. त्यासाठी आम्ही सगळेजण तिकडे चाललो आहोत आणि पुढचा व्हिडिओ आमचा तिथला असेल, तर आपण तिथे भेटूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होई सेंदुराची, कंठी धरले माळ तुंगा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न हरित गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुंडी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ तोंड वक्र नयना. दास.
घेऊ त्यांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी आणि आपला मान सन्मान आपण स्वीकार करावा अशी या संघटनेच्या वतीने सर्वांना विनंती करीत आहे. तर तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
यांचा सत्कार करतील माननीय सुरुवात मधुकर मेंढे साहेब मंचावर या. मधुकर मेंढे साहेब, तसेच
उपसंघटना प्रमुख या लवकर.
उपसंघटना प्रमुख, संघटना प्रमुख दोघांनी मंचावर येण्याची कृपा करावी. उपसंघटना प्रमुख विनोद पारधी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होता, त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
रोटेट करायला.
धन्यवाद हा, धन्यवाद. हॅलो, दुसरे जोडपा दीपेश पवार यांनी मंचावर यायची कृपा करावी. दीपेश पवार आणि त्यांचे सौभाग्यवती ते पण आपल्या समाजाचे सभासद आहेत आणि ते आज पूजेला बसले आहेत, तरी त्यांचा पण आम्ही सत्कार करत आहोत, ते त्यांनी त्यांचा स्वीकार करावा. आणि आपल्या बाजूचा आपल्या हस्ते हे आपले सभासद दीपेश पवार आणि आजचे मानकरी, पूजेचे मानकरी यांचा सत्कार करण्यात आहे. आणि पूजा आजच्या पूजेचे जे ते
हॅलो, लक्ष्मण भिवा नाईक, वांजोळे गाव.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल
तुकाराम कर्जावकर कुर्ला धडाडीचे कार्यकर्ते आपल्या समाजाचे होते ते.
विहान.
तिला पारितोषिक घेऊन जायला तुषार मिंडे.
आरू.
पारितोषिक देण्यासाठी मी रंगमंचावर शांताराम तुकाराम कर्जावकर यांच्यातर्फे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. सगळ्या लाडक्या बहिणी उतरल्या. बघा, रेल्वे लेट आहे, पण आपली रेल्वे लेट नका करू. आखिल दासगांव खाडी भोई समाजाचे अध्यक्ष प्रभाकर मिंडे साहेब रंगमंचावर या. आखिल दासगांव खाडी भोई समाज रजिस्टर मुंबई अध्यक्ष प्रभाकर मिंडे साहेब, प्रभाकर सहदेव मिंडे, लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. या या या, आपण जमलं आनंद त्याला जमूया. महिनाभर तयार कार्यक्रमाची ते पूर्ण जबाबदारी अंगावर घेतल्या कारणाने जरा थकवा आलेला आहे, जरा लेट येतात येतात आले, सॉरी.
मग तुम्हाला ना हे गोल्डन प्ले पहिले सिल्वर प्ले बटन नाही ना?
हा.
शाबास शाबास शाबास, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
प्रोत्साहन वाढवा, प्रोत्साहन वाढवा. वा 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 वा, सपना मागे यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. सॉलिड कारगिल तोडा मारलेला आहे सपना मागे. महाड आलेले महाड.
मका सांगा नको तू, मका सांगा नको, मका सांगा नको तू, मका सांगा नको, तू गोंयची चेडवा म्हाका असा बनवू नको, तू गोंयची चेडवा म्हाका असा बनवू नको.
यांनी पुढची तयारी लावावी.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी बाजन त्यार खुटमा, ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी
निदर्शनास आलं, त्यांनी स्वतः माहिती दिली. खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला कल्पना असेल, सर्व व्यवहार ठप्प झाला होता. इवन शिक्षण काही सर्व प्रकारचे व्यवहार ठप्प झाले होते. अशा काळामध्ये शिक्षण क्षेत्रातील जे ऑनलाईन शिक्षण मुलांना देत होते त्या यूट्यूब चॅनलवर या ताईंनी ती कामगिरी बजावलेली आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सावित्री फातिमा पुरस्कार हा त्यांना प्राधान्य मिळालेला आहे. तर जोरदार त्यांच्या टाळ्यांनी स्वागत करा. ताई धन्यवाद. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्याकडे आहेत आणि असेच तुम्ही प्रगती करत राहावं, तुमचं नाव यशस्वी व्हावं अशी आहे आम्ही सत्यनारायणाकडे.
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बनारस वाला ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल। ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे।
कानी असल फिरत माझी देखणी सुरत नाही हातात कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सोबत ठेंगणी लख लख सुंदरी, अशी मी मदन मंजिरी.
ਕਿੱਥੇ ਤੋਂ ਲੱਗਦੀ ਲਟੀਨੋ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੱਸ ਦੋ ਜੀ ਨੀ ਕਿਉਂ ਸ਼ਕੀਨੋ। ਕੱਲ ਹੀ ਤੂੰ ਇਟਲੀ ਤੋਂ ਆਈ ਮਰ ਜਾਣੀ, ਤੇ ਪਰਸੋਂ ਤੂੰ ਪੈਰਿਸ ਤੋਂ ਮੰਗਾਇਆ ਵੈਲੈਂਟੀਨੋ। ਤੈਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਦਿਖਾਂ, ਤੇਰੇ ਤੋਂ ਕੀ ਸਿੱਖਾਂ, ਤੇਰੇ ਤੇ ਕੀ ਲਿਖਾਂ। ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ ਤੌਬਾ ਤੌਬਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ।
पत्थर है वो मुझे रोक टोक कहते हैं लोग, पर मोम सा है मेरे जानू। नश्तर है वो यही दूर दूर गूंजे फितूर, पर बादशाह है मेरे जानू। हो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते हैं, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम। अंगारों का अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राहों में फूलों का दस्ता है मेरे सामने। हो आग देखी ताब देखी इसकी आंखों में सबने, आप देखा ख्वाब देखा इसकी आंखों में हमने। इसके मूछों में पलकें देखी है शान सबने, पर इन्हीं मूछों के पीछे देखी मुस्कान हमने। शेरों की अगर रफ्तार हो इसकी, रहती है उस पे सबकी नजर। सो जाए जब सर गोद में उसकी थकन का को खबर, अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामिर। मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामिर।
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाची आणि पूजेची जी काही गंमत आहे ती काही एका व्हिडिओमध्ये होणार नव्हती, त्यामुळे याचा दुसरा भागही तयार केला आहे आणि तो मी लवकरच दाखवणार आहे. तसंच मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.